हो, नारायण राणे हे फक्त नारायण राणे म्हणून व्यक्ती नाही, त्यांच्यावर आमचं सिंधुदुर्गाचं मंत्रिपद आहे. आमचा पुढचा विकास हा त्याच्यावर अवलंबून आहे. आज त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळालेलं नाही आहे. आज जर लोकसभेवर निवडून आले तर पुन्हा ते मंत्री बनण्याचं त्यांची कॅपॅसिटी आहे आणि मग आमचं मंत्रिपद आम्ही घालवायचं का? हा विचार सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या जनतेने केला पाहिजे, मी नाही. माझं कसं आहे, माझं एखादा संघर्ष झाला तर तो त्या विषयापुरता मर्यादित असतो. त्याच्यानंतर आमचा जिल्हाही आमची प्रायोरिटी. आम्ही कोकणातली माणसं आहोत. कोकणातला मनुष्य कोणाकडे काय मागायला जात नाही, कर्जमाफी मागत नाही, तो आपलं सगळं सांभाळून असतो. कधीतरी त्याला मदतीची गरज लागते. आज विकासाची गंगा कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे.